नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे पालघरचे खासदार हेमंत सावरा. सावराजी नमस्कार आणि आपलं स्वागत जय महाराष्ट्रच्या नव्या स्टुडिओमध्ये. आत्ता ज्या पद्धतीनं निवडणुकांचे निकाल आले आणि त्या निकालांच्या दरम्यान एका गोष्टीच्या बाबत प्रकर्षानं बोललं गेलं, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळालेली मतं, याच्याच बरोबर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेली मतं. पालघर सारखा भाग जो मुंबई महानगर परिक्षेत्राच्या जवळ आहे, तिथे तुम्ही जिंकून कसे काय आलात हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर आधी द्या.
सर्वप्रथम मी जय महाराष्ट्र चॅनलला खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी पालघर लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची संधी या निमित्ताने मला इथे मिळाली, तुम्ही दिलीत.
जी
तुम्ही जो प्रश्न विचारला, खरं तर त्यात आश्चर्य करण्यासारखं काहीच नाही आहे, कारण परंपरागत आपण जर बघित बघितले असाल, पालघर लोकसभा मतदारसंघ हा परंपरागत तसा भारतीय जनता पार्टीने जिंकलेला होता, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने लढवलेला होता.
जी आपले वडील तिथे प्रतिनिधित्व करत होते.
या अगोदर आप माझे वडील तिथे प्रतिनिधित्व करत होते, ते लो ते खासदार नव्हते, परंतु आमदार म्हणून ते विक्रमगड, वाडा, भिवंडी ग्रामीण अशा तीन वेगवेगळ्या मतदारसंघामधून सलग सहा टर्म हे आमदार होते आणि दोन वेळेस कॅबिनेट मंत्री होते.
जी जी बिलकुल
त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षसुद्धा ते राहिलेले होते.
जी
जो पूर्वीचा ठाणे जिल्हा होता, म्हणजे पालघर जिल्हा होण्याच्या अगोदरचा ठाणे जिल्हा, त्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं.
बिलकुल
आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होत होती त्यावेळेस परंपरागतरित्या भारतीय जनता पार्टीच युतीमध्ये ती जागा लढवत होती.
जी
आमचे दिवंगत नेते माजी खासदार चिंतामणजी वनगा साहेब हे जवळजवळ तीन वेळेस त्या खासदार झाले होते. ते गेल्यानंतर माननीय राजेंद्र गावित साहेब हे लोकसभेला भारतीय जनता क पार्टीकडून निवडून गेलेले होते आणि त्यामुळे ती परंपरागत जागा आमची होतीच, भारतीय जनता पार्टीची होतीच.
जी पण या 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 परंपरागत परिस्थितीमध्ये जे आव्हान यंदा दिसलं दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये, ते स्पष्टपणे असं होतं की मुसलमान आणि दलित भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला होता. मग अशा वेळेला एका आदिवासी क्षेत्रातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कमळ चिन्हावर जिंकतो म्हणजे नक्की तिथे काय मतदान झालं आणि त्या मतदानातून संकेत काय मिळाला?
खरं तर याची पूर्वतयारी सगळ्यात आधी मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रातली सगळ्यात शेवटची सीट ही पालघरची डिक्लेअर झाली.
जी
दोन तारखेला रात्री डिक्लेअर झाली, तीन तारखेला फॉर्म भरला गेला.
बिलकुल.
तेव्हापासून त्याच्या अगोदरपासून आमचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील भरतभाई राजपूत, महेंद्र पाटील किंवा युतीतले सगळे घटक पक्ष एक महिना अगोदरपासून त्याची पूर्वतयारी ही सुरू केली होती.
जी.
बैठका जिल्हा जिल्हा बैठका आम्ही घेतल्या होत्या, जिल्हा परिषद गटनिहाय बैठक घेतल्या होत्या, पंचायत समितीच्या सुद्धा आम्ही बैठका ह्या सुरू केल्या होत्या.
आणि त्या त्यात ठरलं होतं की तुम्हीच लढणार आहात.
त्यात काहीही ठरलं नव्हतं, उमेदवार नि निश्चिती नव्हती, परंतु हे निश्चित होतं की ती जागा भारतीय जनता पार्टी लढवू शकते आणि त्या अनुषंगाने त्या बैठका सुरू केल्या होत्या.
अच्छा. हां हां
आणि ज्यावेळेस नाव डिक्लेअर झालं, म्हणजे भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर पालघर लोकसभेची जागा लढवणार आहे हे ज्यावेळेस समजलं त्यावेळेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह हा दिसला, चैतन्य तयार झालं.
हम्म
मागच्या वेळेस ती सीट शिवसेनेला गेली होती युतीमध्ये आणि त्यानंतर पाच वर्षानंतर ही सीट परत एकदा भारतीय जनता पार्टीला मिळाली, ह्याचा खूप आनंद कार्यकर्त्यांना झाला.
बरोबर. पण मग ते जे दलित दलित मुसलमान कॉम्बिनेशन होतं, हां, पण त्याला एक दलित मुसलमान कॉम्बिनेशनचा विरोध नाही जाणवला यावेळेला?
आणि भारतीय जनता पार्टीचे एक मोठं केडर, आम्हाला वेळ एवढा कमी मिळाला, साधारणतः सोळा ते सतरा दिवस मिळाले प्रचारासाठी आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा प्रचंड होता आणि आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना ठामपणे असं वाटत होतं की ही जागा भारतीय जनता पार्टीची आहे, ती आपण जिंकलीच पाहिजे.
हां जी
आणि त्या उत्साहापुढे त्यांनी घरोघरी जाऊन अक्षरशः तुम्हाला मी सांगू शकतो की ग्रामपंचायतीमध्ये ज्याप्रमाणे प्रचार करतात त्याप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याने भारतीय जनता पार्टीच्या घटक पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन हे त्याप्रमाणे वातावरण तयार केलं, प्रचार केला आणि त्याचा परिणाम आपण बघतो की जे मुद्दे इतर महाराष्ट्रात, उर्वरित महाराष्ट्रात दिसले त्या मुद्द्यांना कुठेतरी थांबवण्यात कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे, प्रचारामुळे ते यश मिळालं असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे प्रचंड मताधिक्याने पालघर लोकसभेची सीट आम्ही जिंकू शकलो.
जी पण मग आता जे अच्छा हां तुम्ही इथे एक गोष्ट सांगितली जी खरोखर नोंदवण्यासारखी आहे की पालघरमध्ये विजय तुम्ही खेचून आणलात, तो टिकवला, जो इतर ठिकाणी शक्य नाही झाला. इतर ठिकाणी तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याकडून अशा प्रकारे निकाल आपल्याकडे खेचून आणण्यात काय कमी पडलं असेल?
खरं तर मी स्पष्ट सांगतो की मा ज्यावेळेस सीट डिक्लेअर झाली त्यावेळेस पूर्ण आणि पूर्ण शंभर टक्के आम्ही लक्ष हे कॉन्सन्ट्रेशन फक्त पालघर लोकसभेवर केलं. इतर उर्वरित महाराष्ट्रात काय होतं आहे, इतर लोकसभेमध्ये काय होतं आहे, आम्ही काहीही विचार केला नाही, कोणत्याही कार्यकर्त्यांनी विचार केला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे आमच्या साधारणतः चार मोठ्या नेत्यांच्या, म्हणजे केंद्रीय मंत्री अमितभाई शहा, मुख्यमंत्री योगीजी, आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मोठ्या सभा झाल्या.
बरं.
आणि त्या व्यतिरिक्त जे काही उर्वरित दिवस उरले त्याच्यामध्ये त्या त्या भागामध्ये त्या त्या विधानसभेमध्ये आमचं केडर आणि सगळं ठरलेलं होतं. बूथ लेवलपर्यंत आमची रचना झालेली होती आणि त्याच्यामुळे तिथपर्यंत पोहोचण्यात आम्हाला काही अडचण आली नाही.
बरं, संघटनेचं यश आहे तुमचा विजय.
हे हे संघटनेचंच यश आहे.
मग आता याच्या अनुषंगाने एक पुढचा असा माझा प्रश्न आहे की बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की आदिवासी म्हटलं की तो हक्कानं पंजाचा मतदार आहे, तो कमळाकडे कसा वळलाय?
ज्याप्रमाणे आत्ता तुम्ही सांगितलं की माझे वडील दिवंगत कैलासवासी माजी मंत्री विष्णूजी सवरा साहेब, त्यासोबत कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेब हे आमदार होते, खासदार होते आणि त्यामुळे त्यांच्या साधारणतः कार्यकाळामध्ये एकोणीसशे नव्वद नंतर त्या भागाचा खूप सारा विकास करण्यात त्यांना यश मिळालं. योगायोगाने आम ते आमदार झाले, वनगा साहेब खासदार झाले, त्यानंतर वर सवरा साहेब कॅबिनेट मिनिस्टर झाले आणि त्यामुळे प्रचंड निधी ह्या मतदारसंघामध्ये आला, जिल्ह्यामध्ये येऊ शकला आणि त्यामुळे जी विकास कामं झाली त्या त्यामुळे जो मतदार होता, जो आदिवासी बहुल मतदार आहे, तो या विकासाकडे निश्चित आकर्षित झाला आणि त्यामुळे बराचसा आता आदिवासी बहुल भाग जो भाग आहे तो विकासावर त्यांना लक्ष केंद्रित करायचं आहे, त्यांना विकासाच्या पाठराखण करायची.
पण आता तुम्ही तुम्ही दावा करता की विकास झाला. आपण साधारणपणे यादी बघितली तर बरीचशी कामं आहेत जी अद्यापही अपूर्ण आहेत. पालघर वसई सागरी महामार्ग ही गोष्ट खरं तर खासदारांच्या क्षेत्रातून होऊ शकते, ती अद्याप झालेली नाही.
ज्या गोष्टी झालेल्या नाहीत ते मी पूर्ण करणार
तुम्ही असा विश्वास देता आहात आणि ही पाच वर्ष त्यासाठी पुरी आहेत का आणखी पाच वर्ष लागतील?
शंभर टक्के. नाही, हे डेव्हलपमेंट ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. ती काय आपण एक गोष्ट केली आणि पूर्ण विकास झाला असं होत नाही. त्यामुळे मागच्या काळामध्ये ज्या गोष्टी प्रलंबित असतील, अपूर्ण असतील, त्या निश्चितच माझ्या कार्यकाळामध्ये ह्या पूर्ण करायचा प्रयत्न करेन. कारण कसं आहे की बरेचसे आता प्रकल्प ह्या पालघर लोकसभा मतदारसंघामधून जात आहेत. रेल्वे कॉरिडॉर आहे, हायवेज आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आता हळूहळू निश्चित त्याच्या प्रगतीपथावर आहेत, परंतु त्या पूर्णत्वास झाल्यात काही काळ जावा लागणार आहे आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी मागच्या काळात झालेल्या नाहीत त्या निश्चितच मी पाठपुरावा करून, केंद्राकडे पाठपुरावा करून, योगायोगाने मोदी साहेबांचं जे सलग तिसऱ्यांदा सरकार आलेलं आहे आणि ते विकासासाठी अतिशय अनुकूल आहे.
पालघरच्या विकासाच्यासाठी तुमच्या स्वतःच्या अजेंड्यावरचे पाच मुद्दे कुठले आहेत?
मी स्वतः एक डॉक्टर आहे, त्याच्यामुळे माझा अजेंडावर हेल्थ हा पहिला इश्यू असणार आहे. कारण जरी पालघर हा भाग ठाणे मुंबईला जवळ असला तरीसुद्धा आदिवासी बहुल आहे आणि वसई विरार नालासोपारा हा भाग जो आहे हा प्रचंड लोकसंख्येचा डेन्सिटी असलेला भाग आहे आणि जिथे टर्शरी हॉस्पिटल असणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून आता परवा दिवशीच आपले माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून अडीचशे कोटीचं रुग्णालय, सुसज्ज रुग्णालय याला मान्यता मिळालेली आहे, जे विरारमध्ये होणार आहे. आणि त्याचा पहिला हप्ता पंचवीस कोटीचा पहिला हप्ता माननीय आयुक्तांकडे सुपूर्द केलेला आहे. त्याचं परवा दिवशीच भूमिपूजन झालेलं आहे. मी प्रत्यक्ष तिथे उपस्थित होतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच अंशी तिथले रुग्णाची रुग्णांची जी हेळसांड जी होत होती, जे पेशंट मुंबई, ठाणा, नाशिक, वापी इकडे ट्रान्सफर करावं लागत होते, ते रुग्णालय सुरू झाल्यानंतर त्यांची हेळसांड कमी होऊ शकते. त्याचबरोबर पालघरला सिव्हिल हॉस्पिटल होतं आहे, मेडिकल कॉलेजची उभारणी होते, मनोरला ट्रॉमा सेंटर तयार होते, ते सुद्धा त्याची बिल्डिंग पूर्ण झालेली आहे आणि येणाऱ्या सात ते आठ महिन्यामध्ये ते सुद्धा कार्यान्वित होणार आहे.
बर.
जव्हारसारख्या ग्रामीण भागामध्ये जिथे आदिवासी बहुल भाग आहे तिथे सुद्धा दोनशे कॉटचं म रुग्णालय मंजूर झालेलं आहे आणि त्यामुळे त्याचे भूमिपूजन होऊन ते सुद्धा बांधकामाला सुरुवात होऊन आणि काय नजीकच्या काळामध्ये ते सुद्धा हेल्थच्या दृष्टिकोनातून त्या फायदे फायदेशीर ठरणार आहे.
पण हे सगळं तुम्ही एका बाजूला सांगताय की हे तुमचे अजेंड्यावरचे मुद्दे आहेत, तुमच्या लेखी ही सगळी कामं करायची आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही काही ना काहीतरी यश आतापर्यंत मिळवलं सुद्धा आहे. पण बहुजन विकास आघाडीचा दावा असतो की हे तुम्ही काही करतच नाही आहेत, हे ते लोक करतायत. खरं कोण आहे?
आता जो निधी दिलेला आहे तो महार महानगरपालिका स्वतःचा नाही आहे निधी, तो राज्य सरकारने दिलेला आहे आणि राज्य सरकारमध्ये तिथे माननीय एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत. ज्यावेळेस प्रत्यक्षरित्या देवेंद्रजी देवेंद्रजींनी पुढाकार घेतला आणि त्यामुळे हा निधी राज्य सरकारमार्फत महानगरपालिकेला मिळालेला आहे.
बर, मग याच्यात बवियाचं काही श्रेय?
त्याच्यामुळे श्रेय त्यांनी मागच्या काळात काही पाठपुरावा केला असेल, कारण अजूनही जम जमिनी जमीन ही महानगरपालिकेची आहे आणि त्यांचा पैसा जो आहे तो अतिशय कमी आहे, महानगरपालिकेला तेवढा पैसा नाही, त्यामुळे अडीचशे कोटी हे राज्य सरकार देणार आहे आणि त्याच्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातूनच ते होत आहे.
बर,
महानगरपालिका ते सुपरवायझिंग ऑथॉरिटी राहणार आहे, त्याच्यामुळे फार श्रेयवादात न पडता नागरिकांच्या दृष्टिकोनातून ते सुसज्ज सुसज्ज हॉस्पिटल लवकरात लवकर कार्यान्वित होणं हे महत्त्वाचं आहे.
पण चर्चा अशी आहे की ज्यांनी सावरांना मतदान केलं त्यांचं म्हणे आता महानगरपालिका पाणी बंद करते. तुमच्या कानापर्यंत काही आलंय? आमच्याकडे अशी माहिती पोचली आहे की सावरांना मतदान केलं तर मग आता त्याची फळं भोगा म्हणून पाणी बंद करणं, वीज बंद करणं असे प्रकार घडतायत. कोण करतंय हे सगळं?
काही दृष्ट्या बऱ्याचशा बरेचसे फोन्स मला झाले की मतदान केलं म्हणून पाणी बंद करतायत किंवा वीज तोडतायत. मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं, बऱ्याचशा अधिकाऱ्यांना फोन केलं. काही वेळेस तर बऱ्याचशा बऱ्याच अंशी त्याच्यामध्ये फार तथ्य नव्हतं, कारण पाव पाव मान्सूनपूर्व जो काय आधी पाऊस झाला तर त्याच्यामध्ये मान्सूनपूर्व जी तयारी करायला पाहिजे होती ती महानगरपालिकेने केलेली नव्हती आणि ते बऱ्याच बऱ्याच ठिकाणी पाणी साचणं, जुने पोल पडणं, जुन्या वायरी कट होणं, ह्यामुळे त्याप्रमाणे जुन्या ज्या पाईपलाईन आहेत पाण्याच्या त्या ना नादुरुस्त होत्या, त्या दुरुस्त केलेल्या नव्हत्या.
बर अच्छा.
अशामुळे बऱ्याच ठिकाणी थोडंसं पाण्याची आणि विजेची ही समस्या तयार झाली. परंतु नजीकच्या काळामध्ये आता परवा दिवशीच परत माननीय देवेंद्रजींनी वसई विरार नगरपालिकेचे इतर पदाधिकारी आणि आयुक्त यांच्यासोबत बैठक घेतलेली आहे आणि पाणी आणि वीज ह्या संबंधित ज्या सूचना होत्या त्यांना दिलेल्या आहेत.
पण मग आता याच गणितानुसार जर पुढे जायचं असेल तर विधानसभेला चित्र काय असणार आहे? कारण आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टी, त्याच्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जे काही समीकरण आहे, हे समीकरण राज्य पातळीवर कितपत प्रभावी ठरेल?
लोकसभेला ज्याप्रमाणे प्रचंड उत्साहात पूर्ण मतदारसंघामध्ये, साही मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे, ते बघता नागरिक जे आहेत त्यांना आता बदल हवा आहे, त्यांना विकास हवा आहे आणि त्यामुळेच त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या पक्षांना समोर बघून हे मतदान केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं विधानसभेला सुद्धा हा बदल घडेल आणि बदल घडवण्यासाठी घडवल्यानंतर निश्चितच आताही सुद्धा मी खासदार म्हणून निवडून आलेला असताना पूर्ण मतदारसंघाचा विकास करण्यासाठी निश्चित कटिबद्ध आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विधानसभेचे सुद्धा जर साथीदार माझ्यासोबत असले तर निश्चित या मतदारसंघाचा विकास हा डबल गतीने होईल असं मला वाटतं.
तुमच्या समोरचं आव्हान कोणाचं असेल त्यावेळेला? तिथे तुम्ही बवियाला प्रतिनिधी म्हणजे प्रतिस्पर्धी मानता, काँग्रेसला मानता, शिवसेनेला मानता की शिव उबाठाला मानता?
आम्ही प्रतिस्पर्धी असं कुणाला मानत नाही आहे, कारण आमचा मुख्य हेतू आणि मुख्य लक्ष जे आहे तो विकासावर भर जो आहे, जी कामं केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय पद प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलेली आहेत आणि आत्ता गेल्या अडीच वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत ते विकास कामावर लक्ष केंद्रित करून तीच कामं आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहोत. आम्हाला वाटतं की जनतासुद्धा त्याला भरभरून प्रतिसाद देणार.
ही साधारण एक राजकारणाची आतापर्यंतच्या वाटचालीची चर्चा आहे. पण काही गोष्टी आहेत ज्या थेट विष्णू सावरा यांचे पुत्र आणि आता आदिवासींचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करणारे हेमंत सावरा यांना विचाराव्या लागतील. तुमचा तोच मतदारसंघ आहे जिथे साधूंची निर्घृणपणे ठेचून हत्या झाली. त्याच मतदारसंघातल्या या एका अत्यंत दुर्दैवी घटनेच्या बद्दल न्याय मागितला जातोय. संपूर्ण भारतभरात त्या घटनेची चर्चा झाली की कशा पद्धतीनं साधूंना ठेचून मारलं गेलं.
घटनेच्या नंतर आज तागायत न्याय मिळालाय का कोणाला? कारवाई झाली आहे का? आणि अडीच वर्ष तर आता तुमचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना काय बदल घडला?
निश्चितच ती जी घटना होती साधू हत्याकांड ही अतिशय दुर्दैवी होती आणि त्यामुळे त्याचे पडसाद अजूनही लोकसभेमध्ये मी ज्यावेळेस नव्याने निवडून गेल्यानंतर मला ते पडसाद दिसले आणि त्यांचे जे मारेकरी होते ते बऱ्याच आता अजूनही अटकेत आहेत. आणि युतीचं सरकार आल्यानंतर, भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्याला गतीसुद्धा आलेले आहे आणि त्याच्यामुळे साधू हत्याकांडाविषयी जे काय आरोपी आहेत त्यांना शिथिलता देण्यात येणार नाही आणि त्यांना कडक शिक्षा होणार आहे, कारण त्यातले साधारणतः पन्नास एक आरोपी आरोपी अजूनही हे अटकेमध्ये आहेत.
जी,
त्याच्यामुळे जे दिवंगत साधू होते त्यांना निश्चित या निमित्ताने श्रद्धांजली वाहिली जाईल.
पालघर सारख्या परिसरातच नाही तर एकूणच देशभरातल्या आदिवासींच्या समोर एक खूप मोठा संघर्ष आहे, तो स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा. त्यांच्या स्वतःच्या संस्कृती, परंपरा, खाण्यापिण्याच्या पद्धती, वागण्या बोलण्याच्या पद्धती, भाषिक अस्मिता या सगळ्या गोष्टींचं जतन झालं पाहिजे आणि ही आदिवासी संस्कृती टिकली पाहिजे, याच्यासाठीचा एक विचार आहे. दुसऱ्या बाजूला थेट आव्हान तुमच्या समोर आहे ते म्हणजे धर्मांतराचं. मोठ्या प्रमाणात आदिवासींवर डोळा ठेवून त्यांचं ख्रिश्चन धर्मात, मुसलमान धर्मामध्ये, इस्लामकडे त्यांना वळवण्याचा प्रयत्न होतोय. आदिवासी टिकतील पुढच्या वीस वर्षात भारतामध्ये का ते आदिवासी राहणार नाहीत किंवा आदिवासी असतील तरी ते हिंदू नसतील किंवा इस्लामच्या धर्माच्या आड गेलेले असतील, ख्रिश्चन झालेले असतील?
असं काही होणार नाही, कारण तुम्ही म्हणताय ते काही अंशी खरं आहे की आदिवासींमध्ये बऱ्याचशा ख्रिश्चन मिशनरी हे जे गरीब आहेत किंवा ज्या जे उपेक्षित आहेत, ज्यांना जे गरजू आहेत अशांना लक्ष केंद्रित करून त्या भागात मुद्दामून जाणं, त्यांना वरचेवर काहीतरी फायद्याच्या गोष्टी देणं आणि एक संमोहित करणं, संमोहित करून त्यांना धर्मांतराला एक प्रेशर करणं, अशा प्रकारच्या गोष्टी ह्या मागच्या काळात होत होत्या. परंतु आता आम्ही सुद्धा सक्रिय झालेलो आहोत. आमच्या बाकी इतर ज्या विचार परिवार आहेत ते सुद्धा सक्रिय झालेले आहेत आणि माझंसुद्धा असं मत आहे की अशा प्रकारचं धर्मांतरण झालं नाही पाहिजे आणि अशा प्रकारचा कायदा खरं तर हा भारत सरकारने आणला पाहिजे आणि तो अंमलात आणला पाहिजे. निश्चितच मी पार्लमेंटमध्ये याविषयी आवाज उठवणार आहे, त्याविषयी कायदा करण्याविषयी निश्चितच मी सरकारला सांगणार आहे. आणि ज्या पद्धतीने आदिवासी भारतामध्ये राहतात त्यांचं मूळ संस्कृती, कला हे टिकली पाहिजे आणि संवर्धित झाली पाहिजे, पुढच्या पिढ्यांनासुद्धा ती दिसली पाहिजे, समजली पाहिजे. आणि म्हणून कैलासवासी विष्णू सवराने ज्यावेळेस ते आदिवासी विकास मंत्री होते त्यावेळेस पालघर जिल्ह्यामध्ये मनोर येथे एक वारली हाट, ज्याप्रमाणे दिल्ली हाट आहे त्याप्रमाणेच वारली हट त्याची उभारणी केलेली आहे.
जी
त्याचं ते आता जवळजवळ पूर्णत्वास आलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः साठ हे कला दालन असणार आहेत आणि आदिवासींच्या विविध कला हे तेथे त्या माध्यमातून तिथे दाखवण्याची संधी हे उपलब्ध होणार आहे.
जी तुम्ही तुम्ही एका बाजूला ही संस्कृती जतनाची प्रयत्नाची एक माहिती देत असताना जो महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आधी मांडलात, मला थोडं तिकडे आणायचं आहे तुम्हाला त्या चर्चेच्या निमित्तानं, की तुम्ही म्हणालात धर्मांतराच्या माध्यमातून आदिवासींना संपवण्याचा जो प्रयत्न होतोय त्याच्या विरोधात तुम्ही लोकसभेमध्ये आवाज उठवणार आहात.
आणि म्हणून
लोकसभेत तुम्ही जे बिल किंवा विधेयक अपेक्षित करता आणि या देशामध्ये जो धर्मांतर विरोधी कायदा अपेक्षित करता, नक्की त्याचं रूप काय असेल, तुमच्या मनात काय आहे? खरा धोका कोणाचा आहे, ख्रिश्चनांचा आहे की मुसलमानांचा आहे?
खरं तर आदिवासींना जे जे टार्गेट करतायत त्या सगळ्यांचा धोका आहे. मग त्यांचं प्रमाण कम कमी अधिक असू शकतं, परंतु हे होणंच चुकीचं आहे, हे झालंच नाही पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हे कायदा आणणं आव आवश्यक आहे. कारण जे भोळे भाबडे गरजू आदिवासी आहेत, जिथे काही ठिकाणी सरकारच्या सोयीसुविधा पोहोचलेल्या नाही आहेत, फॅसिलिटीज पोहोचलेल्या नाही आहेत, काही अंशी ते बाकी जगापासून दूर आहेत, अशांना टार्गेट केलं जातं, मुद्दामहून टार्गेट केलं जातं आणि साधारणतः काही काळ ते एक समवेत घात घालवल्यानंतर त्यांना प्रेशराईज केलं जातं आणि अशा प्रकारे ते आदिवासींना आदिवासींपासून तोडण्याचं काम हे करतायत. आणि या प्रकारे जर असंच जी स्थिती राहिली तर आपल्या आदिवासींची कला, संस्कृती, त्यांचं मूळ जतन जे करणं आहे त्याच्यापासूनच ते परावृत्त करतायत आणि त्याच्यामुळे मूळ संस्कृतीपासून त्यांना टिकवलं पाहिजे, संवर्धित केलं पाहिजे. पुढच्या पिढीलाही आदिवासी काय होते, कसं होते हे समजलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आदिवासी हा राहणारच आहे, आदिवासी नामशेष होणार नाही. परंतु ह्या अशा गोष्टी ज्या समाज विघ विघाटक आहेत ह्या थांबल्या पाहिजेत आणि त्यांना कडक उपाययोजना ही झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून हे बिल आणणं आवश्यक आहे.
आता आदिवासींना राज्यघटनेमध्ये आरक्षण आहे आणि ते एस टी अंतर्गत असलेलं आरक्षण जेव्हा ते घ्यायला जातात तेव्हा अनेक आदिवासींना असा अनुभव येतो की जे कन्व्हर्टेड आदिवासी आहेत त्यांनी ती बऱ्यापैकी आरक्षणं लाटलेली आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल तर भारतात अनेक ठिकाणी आणि खास करून आदिवासी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली की जे कन्व्हर्टेड आदिवासी आहेत, धर्मांतरित आदिवासी आहेत, त्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळू नये. जो खरा आदिवासी आहे, जो गेले इतके वर्ष त्याच्या संस्कृतीशी नाळ जोडून राहतोय, त्यालाच तो आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. तुम्हाला वाटत नाही तुम्ही आता लोकसभेसारख्या ठिकाणी आदिवासींचं प्रतिनिधित्व करत असाल तर या मुद्द्याला प्रामुख्यानं लोकसभेमध्ये मांडलं गेलं पाहिजे की आदिवासींचा हक्क हा धर्मांतरित आदिवासींनी लाटता कामा नये?
ही गोष्ट खरी आहे, परंतु याच्यामध्ये दोन बाजू आहेत की ज्या पद्धतीने आदिवासींना टार्गेट केलं गेलं, त्यांना धर्मांतरित केलं गेलं, मग ते जाणते अजाणतेपणे केले गेले. ते भोळे होते, भाबडे होते, त्यांना समजत नव्हतं, त्यांना फक्त ते गरजू होते म्हणून त्यांना फॅसिलिटी मिळत गेला आणि ते कधी धर्मांतरित झाले त्यांनाही समजलं नाही. मग अशा वेळेस त्यांचं आरक्षण काढावं की नाही काढावं, किंवा येणाऱ्या नवीन पिढीला हे धर्मांतरित होऊ नये आणि त्यांचं आरक्षण काढावं की नाही काढावं, ह्यासाठी निश्चित चर्चा होणं गरजेचं आहे. अर्थात हे बिल पास होणं म्हणजे सहज साध्य होणार नाही आहे, ते त्याचे बरेच प्रयास करावे लागणार आहेत, बऱ्याच चर्चेअंती हे पास होऊ शकतं. परंतु जुने जे भोळे भाबडे लोक होते, जे गरीब होते, त्यांना नजरेसमोर ठेवून नवीन पिढीने निदान धर्मांतरित होऊ नये ह्यासाठी हा प्रयत्न केला जाऊ शकतो. आणि म्हणून मागे काही संघटनांनी डिलिस्टिंग डिलिस्टिंग हे एक उठाव केला होता, जेणेकरून जे धर्मांतरित आदिवासी आहेत त्यांना हे आरक्षणाचा लाभ मिळू नये ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते.
जी जी
ह्या सगळ्या गोष्टी केंद्र सरकार सरकारकडे राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये निश्चितच चर्चांती जे योग्य असेल ते पार्लमेंटमध्ये आम्ही करून घेऊ असं मला वाटतं.
पालघरच्या संदर्भातली चर्चाही आपल्याला या चर भागामध्ये घ्यायचीच आहे आणि त्याच्या अनुषंगाने मला विचारायचं की पालघरचा भाग हा रस्ते, रेल्वे आणि जल या तीन भागांनी मुख्य भागाशी जोडला जाऊ शकतो. टप्प्याटप्प्यानं या तीनही भागांच्या बाबतीत तुमचे काही अजेंडे विकासाचे असतीलच. जलमार्गाचा मुद्दा आहे, रेल्वे हा एक जोडणीतला महत्त्वाचा टप्पा येतो. बऱ्याचदा असं आता दिसायला लागलेलं आहे की मुंबईतून निघालेली गर्दी ही हळूहळू आता पालघर जिल्ह्यामध्ये स्थिरावायला लागलेली आणि त्यामुळे कर्मचारी काम करण्यासाठी तिथून येतात, त्यांना तितक्या सहज रेल्वे सुविधा नाही आहेत. खासदार या नात्यानं तुमच्याकडून अपेक्षा आहेत लोकांना.
मगाशी तुम्ही ज्या मला पाच गोष्टी विचारल्या त्यामध्ये फक्त एक गोष्ट एकच गोष्ट सांगितली होती मध्ये हेल्थ.
बर
परंतु पालघर जिल्हा हा तसा तीन विभागात विभागलेला आहे, एक सागरी, नागरी आणि डोंगरी.
जी
ज्याप्रमाणे मगाशी आपण बोललो की डोंगरी भाग जो तो पूर्णपणे आदिवासी बहुल आहे, सागरी भागामध्ये मच्छीमार बंधू भगिनी आहेत आणि नागरी भागामध्ये बोईसर असेल, पालघर असेल, विरार, नालासोपारा, वसई असा प्रामुख्याने बहुसंख्य मोठा लोकसंख्या असलेला भाग आहे. तिथे इंडस्ट्रियलसुद्धा एरिया आहे आणि त्याच्यामुळे त्या त्या भागाचे वेगवेगळे असे प्रश्न आहेत.
जी
रेल्वेची समस्या तुम्ही आता सांगितलेल्या आहेत, कारण पालघर, वसई, विरार, नालासोपारा ही प्रति मुंबईसारखी तयार झालेली आहे. वेस्टर्न रेल्वे लाईनवर ज्यांना जाणं सहज शक्य आहे ते साहजिकच वसई, विरार, नालासोपारा, पालघरकडे राहणं सोयीचं समजतात आणि त्यामुळे तिथे निश्चितच लोकसंख्येचं प्रमाण हे वाढतंय, नागरीकरण झपाट्याने वाढतंय आणि ज्याप्रमाणे तिथे लोकलची संख्या आहे, बाकी ट्रेन्सची संख्या आहे ती कमी आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या सेशनमध्ये पार्लमेंटमध्ये आमचं आता नजीकच्या काळामध्ये बावीस तारखेलाच अधिवेशन सुरू होतं आहे. रेल्वे मंत्रालयाशी बऱ्याचशा गोष्टी भेटून जे आता रेल्वे प्रवासी संघ आहेत किंवा जे अधिकारी आहेत यांच्याशी मी काही अंशी बैठक घेतलेली आहे, अजूनही काही बैठकी व्हायच्या बाकी आहेत. त्याच्यामुळे या ट्रॅकवरच्या ज्या काही रेल्वेबाबतच्या समस्या आहेत तर त्याही पूर्णपणे मी निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहे. रेल्वे मंत्रालयाशी माझं बोलणं झालेलं आहे. माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब यांच्या यांना मी भेटलो होतो, परंतु त्यांना आता या अधिवेशनामध्ये विविध प्रश्नांचे पत्रकं देऊन पाठपुरावा करून ते मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जी अगदी आपल्याला जी
कारण त्याच्यासोबतच रेल्वे विरारपर्यंत पाचवी आणि सहावी मार्गिका म्हणजे हे नवीन टाकण्याचं काम सुरू आहे. त्याच्या पुढे तिसरी आणि चौथी लेन हे टाकण्याचं काम सुरू आहे. त्यासोबत तिथे डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरसुद्धा येतो आहे रेल्वेचा, हायस्पीड रेल्वे जी आहे तीसुद्धा येते. त्यामुळे भविष्यकाळामध्ये ह्या तिथे विकासाला खूप चांगला संधी मिळणार आहेत.
बिलकुल आपल्याला वेळेची मर्यादा आहे, पण एक प्रश्न जरूर विचारेन, तो असा की सर्वसाधारणपणे तुम्ही जेव्हा संसदेमध्ये पोहोचता त्यावेळेला एक आदिवासी खासदार आणि बिगर आदिवासी खासदार याच्यात काही तुम्हाला भेद जाणवतो
नाही नाही नाही,
प्रशासनाच्याकडून आणि भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत?
काहीच नाही, शून्य टक्के.
ठीक आहे. जे जे काही तुम्ही दावे केलेले आहेत ते सगळे आपण नोंदवलेले आहेत आणि वेळोवेळी आम्ही त्याचा पाठपुरावा करत राहू. तुम्ही त्या दृष्टीनं पावलं टाकताय की नाही हेही पाहत राहू. तुर्तास आपण हा वेळ दिलात, मुलाखतीची सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार. विशेष मुलाखतीच्या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.